अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दरिद्रता दूर व्हावी, कर्जमुक्ती व्हावी, घरात पैसा टिकून राहावा यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेवा बघणार आहोत आणि अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, माता लक्ष्मीची ही सेवा आहे. नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, घरात पैसा टिकत नसेल, पैसा घरात म्हणजे येणारा पैसा कसा खर्च होतो कळतच नाही आहे. कारण घरात पैसा यायला एकच वाट असते पण जायला 12 वाटा असतात त्याला. पण आपल्या जो काही कमाई आपली होते किंवा आपली जी काही पेमेंट येते त्याच्यातून सुद्धा आपला उदरनिर्वाह होत नाही आहे, आपल्याला शिल्लक खर्च आपला होतोय विनाकारण आणि कसा होतोय ते कळतच नाही आहे. याच्या कारण लक्ष्मी कुठे ना कुठे तुमच्यावर नाराज आहे. घरात तुमच्या लक्ष्मी टिकून राहत नाही आहे, येती पण लगेच काढता पाय घेती. असं होत असेल तर ही सेवा तुम्ही आजच सुरू करा, याने खूप जास्त फरक पडतो. खूप जणांना याचा फरक पडलेला आहे. तर काय करायचं आहे, आणि ही सेवा घरातली महिलांनीच करायची, कारण घरातली महिला ही लक्ष्मी स्वरूप असते. तिनं जर बाहेरच्या लक्ष्मीला आव्हान केलं तर लक्ष्मी घरात येत असते. त्याच्यामुळं घरातील लक्ष्मीनंच म्हणजे घरातल्या महिलेनंच ही सेवा करायची आहे. तर ह्या सेवेसाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घरात तुम्हाला श्रीयंत्र लागेल, कारण श्रीयंत्रावरच आपल्याला ही सेवा करायची आहे. नसेल तर आणून घ्या. आता तुम्हाला आणण्यासाठी तुम्हाला धार्मिक दुकानात कुठे मिळून जातं. सध्याचं नसेल तर छोटंसं का होईना आणून घ्या, कारण त्याच्यावरच ही सेवा आपल्याला करायची आहे. कारण श्रीयंत्र हे विष्णू आणि लक्ष्मीचं आसन आहे आणि आपण त्याच्यावर सेवा केली तर ते दोघंही आपल्यावर खुश होत असतात आणि ते त्यांचं आसन आहे म्हटल्यावर ते त्यांच्या जागी येऊन ते विराजमान होतात किंवा त्यांच्या आसनाहून ते कधीच जात नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला ते श्रीयंत्र आपल्या घरामध्ये लागणार आहे ह्या सेवेसाठी. तर काय करायचं आहे, श्रीयंत्र घ्यायचं. आता नवीन आणले असेल तर त्याला अगोदर तुम्हाला ते तुमच्या देवघरात स्थापन वगैरे करावं लागेल. जुनं असेल तर ते घ्या, त्याला स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, नंतर त्याला हळदी कुंकू लावा. हळदी कुंकू तांदूळ वाहून म्हणजे जशी नेहमी तुम्ही त्याची पूजा करता तशी त्याची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे, गाईच्या तुपाचा. आपल्याला माहिती आहे की गाईचं तुपाचा आपण दिवा जर लावला तर लक्ष्मी आकर्षित होत असते त्या तुपाच्या दिव्यानं. त्याच्यामुळं शुद्ध गाईचं तूपच तुम्हाला ह्या सेवेसाठी लागणार आहे. गाईचंच तूप घ्या.
गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यानंतर एक अगरबत्ती लावायची, त्याच्यानंतर श्रीयंत्राला गोड नैवेद्य दाखवायचा. आता गोड नैवेद्य शिरा करू शकता, खीर करू शकता, कारण खीरसुद्धा माता लक्ष्मीला खूप आवडते. की आहे नाहीच काही जमलं तर अगदी खडी साखर, साखर काही दाखवा, गोड नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा या मंत्राचा. जो मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. रोज 11 माळी जप करायचा, म्हणजे एक माळ पण नाही करायची, बरोबर 11च माळी करायचा आहे हा जप. कारण तुमच्या जे काही ही सेवा तुम्ही करत जर राहिला तर तुमच्या पैशाचा ओघ वाढेल, त्याच्यानंतर पैसा घरात येऊ लागेल, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल, लक्ष्मी घरात स्थिर राहील. चिरकाल लक्ष्मी आपल्याला घरामध्ये पाहिजे. नुसतं लक्ष्मी प्राप्ती नको आहे, तर लक्ष्मी चिरकाल आपल्या घरामध्ये ती टिकली पाहिजे, ती आपल्या घरामध्ये स्थिर झाली पाहिजे. त्याच्यामुळे चंचल लक्ष्मी घरात कधी नसू नये, स्थिर लक्ष्मी असावी. त्याच्यासाठी तुम्हाला श्रीयंत्रावर हे सगळं करून 11 माळी जप करायचा आहे. तर मंत्र काय आहे? ओम श्री नमः, ओम श्री नमः हा मंत्र आहे. 11 माळी याचा जप करायचा आहे. श्रीयंत्रची सगळी पंचोपचार पूजा वगैरे करून आणि जो म्हणजे तुम्ही 11 माळी जप करताय, जोपर्यंत तुमचा जप होत नाही तोपर्यंत तुपाचा अखंड दिवा आणि अगरबत्ती ही चालूच पाहिजे, ती खंडित व्हायला नको आहे. त्याच्यामुळे तुपाचा दिवा लावा, तूप नसेल तर गाईचं आणून घ्या आणि अगरबत्ती हे दोन तुम्हाला सेवा होईपर्यंत चालू पाहिजे. खाली आसन वगैरे बसायला घ्यायचं. कोणत्याही वेळेस सेवा करू शकता. सायंकाळच्या वेळेस केली तर अजून चांगलं, कारण ती लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, एक सात्विक वातावरण त्यावेळेस असतं, त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस करा. याने काय होतं की आपल्या घरातली दरिद्रता निघून जात असते, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते, घरातले आर्थिक संकट दूर होत असतात, घरात पैशाचा ओघ येण्याचा ओघ पैशाचा वाढत असतो, घरात पैसा टिकून राहतो, विनाकारण होणारा खर्च आपला होत नाही आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी चिरकाल तुमच्या घरामध्ये नांदेल. तर हे असं तुम्हाला श्रीयंत्राची पूजा करायची आहे तुमच्या घरामध्ये. कारण मी वारंवार तुम्हाला सांगत असते की श्रीयंत्र सर्वांच्याच घरामध्ये तसं तर पाहिजे, कारण श्रीयंत्र घरात जर असेल तर आपल्या घरात कधीच पैशाची कमी पडत नाही. कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये पैसा येतोच, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते, आपल्या घरातून लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्याच्यामुळं बघा सगळे सोंग करता येतं पण पैशाचे सोंग आपल्याला करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला असं श्रीयंत्राचं पूजन करायचं आहे, तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.